कोळीवाड्यातील गटारीवरील ढाब्याबाबत वाघोड ग्रामपंचायत उदासीन. 3 वर्षापासून ग्रामस्थ दुरुस्तीच्या प्रतीक्षेत. रावेर तालुक्यातील वाघोड येथील गावातील कोळीवाड्यातील मोठ्या माळीवाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर कोळीवाड्यातच सांडपाण्याची गटारवरील ढाप्यालरील फरशा 3 वर्षापासून तुटलेल्या अवस्थेत तशाच पडून असल्यानं दुरुस्तीबाबत ग्रामपंचायत उदासीन असल्याचं कमालीची नाराजी व्यक्त होते. कोळीवाड्यातून येणारा रस्ता हा गावात मुख्य रस्ता येत असताना या रस्त्यावर तब्बल 3 वर्षापासून सांडपाण्याच्या गटारीवरील फरशा व गटारचे कठडे पडलेले असून त्यावरील फरशा या तुटलेल्या अवस्थेत आहेत. त्या तशाच पडलेल्या असल्यानं त्या रस्ता कोणतंही मोठं वाहन ये जा होत नसल्यानं शेतकऱ्यांचा शेतमाल हा दुसऱ्या रस्त्याने फिरून न्यावा लागतो. शासन दरवर्षी ग्रामपंचायतला वित्त आयोगातून लाखोंचा निधी उपलब्ध करून देत असताना देखील या गटारीवरील फरशा दुरुस्तीबाबत उदासीनता का, असा सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित केला जातोय. सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य का दुर्लक्ष करतायत असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. ग्रामपंचायतीनं त्वरित दखल घेऊन दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांच्या मधून होते.
3 वर्षांपासून हे ग्रामपंचायतला आम्ही वारंवार तक्रार केली, तरीही त्यांनी एक काम केलं नाही.
हं.
ग्रामपंचायत का या गोष्टीमागे दुर्लक्ष करते आजपर्यंत आम्हाला समजलं नाही.
बरं.
सदर ग्रामपंचायतीला मग सांगून सना 3 वर्ष आले पडला हे असंच, पण सदर कर सांगून सना बी गेला नाही आहे ना.
सदर.
हां, सरपंचाला मी नाही बोलून सना त्याने काम घेतलं नाही, आपलं केलं नाही काम. 3 वर्षापासून हे पेंडिंग पडला आहे, पण करायला तयार नाही.
बरं.
लोकनायक न्यूज करता कमलेश पाटील, रावेर, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.